तर मैत्रिणींनो, दोन दिवस आपण हे पापड करून घेतलेत मुगाचे आणि उडदाच्या डाळीचे. तर हे तीन किलोचे पापड आपले तयार झालेले आहेत. आणि सकाळचं सकाळचं कोवळं ऊन आहे, तर आपण थोडा वेळ हे उन्हात ठेवणार आहोत, ऊन दाखवणार आहोत पापडाला. तर पहा किती छान असे पिवळे धमक असे पापड तयार झालेले आहेत आपले हे.
तर मैत्रिणींनो, आपण हे उडदाच्या डाळीचे आणि मुगाच्या डाळीचे तीन किलोचे पापड दोन दिवसामध्ये केलेले आहे. तर त्याचं सविस्तर प्रमाण आपण कुंकू टिकली किचन या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करणार आहोत. एकदम सुंदर असे पापड आपले तयार झालेले आहेत, वर्षभर टिकतात आणि पापड वर्षभर लाल सुद्धा पडत नाही आणि खूप मोठा कढईभर चौपट फुलणारा हा पापड आपण तयार केलेला आहे. तर हा व्हिडिओ आपल्या कुंकू टिकली किचन या चॅनलवर नक्की जाऊन पहा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया कुंकू टिकली किचनमध्ये.
तर मैत्रिणींनो, आमचे विकासराव झालेले आहेत बाबा. <laughs> अभिनंदन बाबा.
Thank you.
ऐश्वर्याला पण अभिनंदन. आणि इकडं मोठे बाबा आहेत हे आत्याबाई.
मोठ्या बाबांचं तर पहिलं अभिनंदन.
मोठ्या बाबांचं अभिनंदन, मोठ्या आईचं पण अभिनंदन बरं का, व्हिडिओ पहा. आणि आत्याबाईचं पण अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.
<laughs> हा Aishwarya राहिली नाही ना, ऐश्वर्याला पण केलं ना अभिनंदन.
Aishwarya Aishwarya अभिनंदन तुम्हाला
हा, ऐश्वर्याचं पण अभिनंदन.
आणि तुम्हाला पण अभिनंदन.
हा, आम्ही पण आज झालोत ना.
मग
तर उद्या आहे ना बाळाची पाची आहे, है ना, आणि हनुमान जयंती पण आहे.
हा.
तर बाळाचा जन्म इतका भारी झालाय ना विकासच्या, <laughs> एकादशीच्या दिवशी जन्म झाला आणि हनुमान जयंतीच्या दिवशी पाचवी करायची आहे. काय काय कार्यक्रम करायचा आहे?
कार्यक्रम आता बघू ना, भजन वगैरे तर आहे फिक्स, बाकीचं बघू, अजून फिक्स नाही झालं.
हम्म. भजन ठेवायचंय आणि पाची गाजायची, बारी गाजायची.
हा.
मोठे बाबा पण आलेले आहेत आता, तर मग आहे का नाही मोठे बाबा? <laughs> भयंकर असं ऊन आहे आता आणि आपले झाडं आहे ना हे एकदम असे कोमजल्यासारखे होते, किती पाणी द्या तर. हे पा इथे एक केळीला कमळ आलंय आता आणि घड पण पडायला लागलेत मस्त असे. तर काल आहे ना एक इकडे एक केळी होती, आता मोकळी जागा दिसायला लागली इथं, तर त्या केळीचा घड आहे ना आपाप तुटून पडला. तर व्यवस्थित असा ताण द्यावा लागेल हे केळीला, तर अशी केळी राहणार आहे आता. उन्हाने एकदम अशा वाकून गेल्यात केळी. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर माझ्या पाठीमागं पहा किती छान असं केळीचा घड पडलाय आता. मोठा केळीचा घड आहे ना आज आपोआप खाली पडलाय. उन्हाने ना केळी खराब झाल्यात, शेंडे खराब झालेत केळीचे. खूप मोठा घड होत आहे.
तर आता ह्या कच्च्या केळांचे चिप्स आपण करूया. तर तुम्हाला नक्की चिप्सची रेसिपी मी या व्हिडिओमध्ये दाखवते. आणि आप आमच्या समोर ही केळीचा बाग आहे, तर खूप छान असा बाग आलाय तोही. आणि त्या अगोदर मी ह्या केळी लावलेल्या होत्या, त्याच्यामुळे याला पटापटा अशी घड पडलेले आहेत. तर इथं बघा किती सुंदर असं कमळ आलंय. आणि हा केळीचा बाग पण आताशी मोठा झा झालाय आता.
बाय बाय पिल्लू.
तर इथं पण आहे ना छान असा घड पडलेला आहे केळीला आणि मोठा घड पडलाय. तर आपण हे ना ऋग्वेद ऋषांक शाळेतून आल्यावर करूया छान असे केळीचे चिप्स.
आज पोरांना आहे ना मस्त अशा आंघोळ्या घातल्या जातात थंड पाण्याने. शाळेतून आले, खूप अशी उष्णता झाली होती त्यांना.
बड्याला अक्काचे शर्ट अक्का हे झालं गामानी.
भिजला होता ना?
हा.
हा ना. आता हे उन्हाळ्याची शाळा म्हणजे काय लय अवघड आहे बाबा. थोडंसं खेळा, पाणी खेळा थोडंसं.
माय बारी भाऊ, माय बारी, माय माय आता.
हा हा वाफेचं खाली केळी, कच्ची केळी.
सिद्धू काय आणलंय आम्हाला? सिद्धूनी ना कच्च्या केळीचं घड आणलाय वेपर्स करायला. केळी पडली होती, पिकायला बसले एखाद्या दिवस, पिवळे झालेले ते है ना थोडे थोडे. एवढे वेपर्स केले तर डबा भरण.
तर सिद्धूनी आणलेला केळीचा घड आहे ना आम्ही पिकायला घातला, पण आमचा जो घड पडलेला आहे ना त्याचे आपण आता करूया चिप्स, केळीचे चिप्स. तर आता मुलं शाळेतून आले आलेले आहेत, छान अशी थंड पाण्याने आंघोळ केली आणि त्यांना दुपारी चुटूकमुटूक काहीतरी खायला लागत असतं. तर आता ज्योती करणार आहे केळीचे चिप्स. तर खूप सोप्या अशा पद्धतीने आपण चिप्स करूया. तर चला, केळी ना अशा पद्धतीने व्यवस्थित अशी सोलून घ्यायची, सगळे त्याचे वरचे साल आहे ना व्यवस्थित असे काढून घ्यायचे आहेत. तर ऋग्वेद ऋषांगला आमच्या खूप आवडतात केळीचे चिप्स, खूप छान होतात. तर पहा असं एकदम मस्त पांढरे सफेद असे छान चिप्स होतात केळीचे. तर मुलांना झटपट असं देण्यासाठी खूप छान अशी रेसिपी आहे ही. तर पहा आपण कसे केलेले आहेत केळीचे चिप्स.
थोडस चिकट लागत असेल.
तर आपल्याला आहे ना केळीचे साल काढून डायरेक्ट असंच किसणीने ना व्यवस्थित असे चिप्स तेलामध्ये सोडायचे आहेत. तेल चांगलं गरम करून घ्यायचं कडकडीत आणि अशा पद्धतीने हे चिप्स केळीचे करायचे आहेत. तर असे कडक सुंदर असे चिप्स होतात आणि गुलाबी रंगावर तळल्यावर आहे ना खूप छान कडक होतात. तर अशा पद्धतीने हे तळून घेतल्यावर याच्यावर आहे ना मीठ मिरची थोडंसं टाकता येतं आपल्याला, तर खूप छान लागतात. आणि हे उपवासासाठी पण चालतात बरं का. नवरात्रामध्ये एकादशीच्या दिवशी किंवा आपल्याला खास काही उपवास असला ना, फक्त केळीचे चिप्स जरी करून खाल्लं ना तरी भरपूर असं उपवासाचं आपलं भागतं, पोट भरतं. तर अशा पद्धतीने दुपारच्या वेळेस आम्ही केलेले आहेत केळीचे चिप्स.
निघला बघ.
आणि मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण केलेले आहेत छान असे पापड. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पूर्ण असं पापडाचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या कुंकू टिकली किचनवर पण जा. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.